सजना हा एका ग्रामीण भागातील चित्रपट ग्रामीण भागातील कलाकारांना घेऊन ग्रामीण भागातील व्यक्तीनं पण ती व्यक्ती साधीसुदी नसून एक जगविख्यात पेन्सिल आर्टिस्ट म्हणून पूर्ण जगामध्ये नावारूपाला हवली आहे असे आपले शशिकांत धोत्रे सर हे आपल्यामध्ये आज उपलब्ध आहेत तर त्यांना तुम्ही जे काही ह्या सिनेमाबद्दल प्रश्न असतील ते विचारू शकता धन्यवाद सिनेम आता बघितलं कोणी काही वाटलं क्वेश्चन आहे सध्या सचिन पिळगावकरांचा सल्ला हा खूप ट्रेंडला ला चालतोय तर तुम्हाला सचिन पिळगावकरांनी कुठला सल्ला दिला होता पिक्चर काढण्यात असं मोठे ते खूप वर्षांचा अनुभव आहे जेवढं माझं वय तेवढं त्यांचा कामाचा अनुभव आहे त्यामुळे मी असं कमती तर घेणार नाही असं आम्ही ओळखत नाही दुसरा क्वेश्चन असा होता की आम्ही पिक्चर बऱ्यापैकी आम्ही पिक्चर बघितला आता तर त्याच्यामध्ये उच्च वर्णीय आणि साध्या जमातीतल्या लोकांचा दरी दाखवलेली आहे तर ही दरी उच्च वर्णीयांना टार्गेट करण्यासाठी असं काही आहे का कारण ते बऱ्याचशा सोशल मीडियावरती अशा प्रकारे पिक्चर केली जाते तर तुमचं काय होतं पिक्चर काढण्याच्या बघितलं नाही हा प्रश्न पडला उच्चवर्णीय असो की दलित असो दोघांच सामंजस्य प्रेम कसं ऍक्सेप्ट करायचं असते प्रेम करायचं कसं असते प्रेम निभवायचं कसं असते एकतर प्रेम केलं तरी ते, ते कसं करायचं निभवायचं असते ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या सिनेमात शेवटी दिलेली आहेत ते मी आता सांगत नाही मात्र सिनेमाचा जो शेवट आहे त्यातच सगळं आहे दयाशी करुणा प्रेम भावना शिका संघटित व्हा वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा आदर आदर्श सगळा आहे आपण चित्रकला क्षेत्रात असताना या चित्रपटाची कल्पना कशी आपण या संदर्भात सांगतो चित्रपट बनवायची इच्छा खूप लहानपणापासून आहे आणि हा ह्या गोष्टीची कल्पना म्हणजे ही गोष्ट नव्हत्या आधी वेगवेगळ्या घटना होत्या ज्या मी स्वतः बघितल्या होत्या ज्या काही घटना मी स्वतः अनुभवल्या होत्या त्या अनेक घटनांचा मिळून ही गुण आ, गुश्टन है। गुश्टन है। एक गोष्ट झाली आणि मग त्या गोष्टीचा हा सिनेमा झाला एक दुसऱ्या केले सायरा प्रेम प्रेमकाणी दाखवली तर समाज प्रबोधनाचा हे जर दुसरं काय दाखवण्याचा प्रयत्न केला शंभर टक्के शेवट म्हणून गडबड झाली <laughs> शेवट न बघितल्यामुळे हे झालंय शेवट बघितला सर कदाचित प्रश्नऐवजी तुमच्याकडे उत्तरच असतील शेवट आहे सिनेमाचा तो एक तुझ्या केली आहे किंवा तो सैराट किंवा अशा कुठल्या सिनेमाशी तुलना करता येत ते नाही शेवटाची त्याची तुलना कशा सोबत करता येईल प्रेम ह्या एका शब्दासोबत करता येईल जे जगातली सगळ्यात मोठी मिळवायला पाहिजे नाही मिळवलं तरी ते कसं पचवायला पाहिजे आणि पालक म्हणून पालकांनी पण कुठल्या गोष्टीला महत्व दिलं पाहिजे जात पात कस कर्तृत्व ह्या अशा अनेक गोष्टींची उत्तर शेवटला आहे आणि नेमकं तर तुम्ही बघतो दिग्दर्शक त्याच्यामधून संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात हे सगळ्याच पिक्चरमधून असतं ते परंतु प्रेक्षक वर्ग नेमका उलटा करतो म्हणजे सैराटमध्ये प्रेम काय दाखवली परंतु शेवट त्यांनी तसा दाखवला की त्याचा वाईट होतो म्हणजे तुम्ही तसा नाही करायला पाहिजे परंतु प्रेक्षक बरोबर ते उलट घेतं कारण त्यांनी पूर्णपणे तसं करत त्याच्यात पिक्चर झाल्याच्या नंतर बरेच तसे कहाणे केसे घडले केसेस झाल्या तसं आपल्या पिक्चरमधून देखील असं काही

आपण एक त्या ह्याला न्याय म्हणजे काय म्हणून त्या शेवट असा केलाय की वाईट गोष्टी पण घडतात समाजात मी ते हे करत नाही की प्रेम माहीत नाही की इतका मोठा का माणसाने म्हणजे स्वतःच्या जन्म दिलेले कारण आपण मारून टाकायला मागत बघत नाही माणूस हे किती किती टोकाची विकृती शकते ती त्याच समाजात अशी पण माणसं आहे की ज्यांनी अख्ख्या समाजाचा विरोधपत करून आपल्या मुलांना आपल्या त्यांच्या प्रेमासाठी सगळ्या गोष्टी विसरून साथ दिलेल्या अशी पण हजारो लाखो लोक आहेत तर असं समजा की ही त्या लोकांची गोष्ट आहे मात्र शेवटी सकारात्मक जरी घडत असलं तरी सुरुवातीपासून शेवटी येण्याच्या मध्ये ज्या घटना घडत घडत जातात ना त्या घटना खूप महत्वाच्या कारण त्या समाजात खूप घडतं आपल्याला दिसत माणूस प्रत्येकावर प्रेम करताना कळा म्हणून ओळखतो तर माझे शिक्षा माझी शिक्षिका माझ्या मित्राला काय म्हणायचं नाही माझ्या आईला काय म्हणायचं नाही तसं वंदनानं प्रेम केलं पण सगनामध्ये असं कोणचे कोण आहे दाखवलं नाही तुम्ही त्याबद्दल ना वंदना काय सांगत का म्हणजे सजन प्रेम करायचं कारण काय नेमकं काय करा लागून ओळखला सगना वंदना तर जस कि सजना चित्रपटामध्ये संघर्ष करणारा असा दिसतो तो काय म्हणतो आपण सगळ्या परिस्थितीची त्याला जाण आहे आणि मॅच्युअर आहे तो खूप आणि मुलींना आणि प्रेम तर करतोच पण फक्त त्याला प्रेम करून संपवायचं नाही त्या प्रेमाला पण काहीतरी पूर्णत्व पाहिजे तर त्याच्यासाठी पण तो तिला साथ देतो तर ते असं सगळ्याच जुळून आलेले त्याच्यामुळं वंदनाला ह्या सगळ्या गोष्टी सरनामधल्या भावतेत त्याच्यामुळे ती एवढी त्याच्यावरती जीवापाड प्रेम करते शशिकांत घ्यातनाम लोककलावंत कळूबाईंच गाणं अत्यंत अप्रतिम पद्धतीनं तुम्ही दाखवलं पण त्या गाण्यामध्ये अनेक गोष्टी तुम्ही चुलीत गावताना दाखवल्या झेंडे काही चुलीत दिग्दर्शक म्हणून राग त्यात राग म्हणण्यापेक्षा दिग्दर्शक म्हणून नाही पण एक संवेदनशील माणूस म्हणून मला पडलेले प्रश्न आहेत खरं ते आपल्याला दिसतय की एकीकडं माणसं दोन वेळच्या जेवणासाठी बनवून भटकतात अन्न सोडावा लागतो शिक्षण मिळत नाही विशेष लो करून लोकांमध्ये तरी हे प्रमाण खूप जास्त आहे पोटासाठी त्यांना रोज एक गाव भिंडावं लागते अशा परिस्थिती त्यांनी लेकरांना शिकवायचं कसं कुठेतरी स्थिर तरी असायला पाहिजे माणसाने किमान एक गाव तरी तिची तर मग ते शिकवतील वगैरे हे सगळं एवढं वाईट जगणं ह्या लोकांच्या वाट्याला यायचं आणि हे रोज गावागाव भटकतात गाव त्यातलेच एका पोराची ही गोष्ट आहे त्याचीच प्रेम कहाणी आहे त्याच्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत आणि एवढं सगळं असताना त्यात एक प्रसंग आहे की सिनेमात लग्नात फक्त ताट घेऊन जर्मनची ताट घेऊन लेकरं जेवायला गेले होते कुस्तीवरची मग ती फाटकी कपडं त्यांच्या परिस्थितीनुसारच असलं तर त्यांना आले बाबा काळात हो म्हणून हा केलं जातं ते लहान नकरणी खाल्लं असत पण ही मानसिकता आहे मान आणि त्या प्रसंगात त्या नायकाला जो काही त्याच्या समोर घडल्यावर जो काही अपमान होतो सगळ्या गोष्टी होतात त्याच्यानंतर त्या भावनांमध्ये त्या भावना व्यक्त करण्यासाठी अशा अनेक गोष्टी आहेत लागून तिथंपर्यंत ते गाणं येण्याच्या आधी ते खूप हृदय स्पर्श आहेत आणि मग ते त्या एका पिकला आल्यावर कुडब्यांच्या माईंच्या आवाजातलं गांधा आहे आणि त्याच्यासाठी जे केलेली इस्टॉलेशन आहे तुम्ही जर मूळ तुमचा चुलीचा विषय होता त्याच्यासाठी आधीच्या गोष्टी थोडी सांगितल्या की काय केलं की त्या लोकांची जी झोपडी आहे त्या झोपडीचा जे आकार असतात किंवा त्या झोपडीचं जे त्यांचं छत असतं ते छत म्हणजे काय तर लोकांकडनं जर जर जुनी झालेली वापरून आणलेली कापडांपासून बनवलेल्या वाकडांची ती त्यांची पाल असते झोपडी असते तर तशीच कापडं आम्ही आणली गोळा केली त्याच्यापासून रिकाम्या आकाराची जटर स्टमक ज्याला आपण म्हणतो तशा हजारो जटरचे शेप आम्ही बनवले त्या कापडापासून उपाशी कोटी जटर असं फुकलेलं नाही चपक आणि त्याच्यापासून झोपड्या बनवल्या आणि त्या झोपडीच्या आतमध्ये एक चूल ठेवली तीन दगडांची त्या चुलीच्या वर एक भांडं ठेवलं आणि त्या भांड्यांमध्ये अन्न अन्न नाही तर त्यांची गरज काय आहे ते दोन वेळच्या पोटासाठी संजय आहे त्याच्यात अन्न असायला पाहिजे तर त्याच्यात अन्न नाही तर व्यवस्थेनं त्यात काय वाढलंय क्रिकेटचे हेल्मेट्याचा uh, किंवा लाल दिवा ज्याला आपण नेता म्हणा किंवा प्रशासन म्हणा त्याला ते सिंबॉल सिंबॉल म्हणून त्याला काय ठेवलाय एक अधिकारी म्हणून त्याचा आपण एक घेऊ आणि सगळ्यांच्यावर नेत्यांची टोपी ठो आहे आणि ह्या सगळ्याला फुलवण्यासाठी उकड उकडण्यासाठी शिजवण्यासाठी म्हणतो ना आपण त्या चुलीत जाळ असायला पाहिजे तर त्या जाळाच्या ठिकाणी काय तर मिळ्याचे बूम आहेत जे मला दिसते त्या मिळयाचे बूम तिथं असण्याऐवजी असू दे, दे। ते पण गरजेचं आहे मात्र ह्या झोपड्यांपर्यंत पण यायला पाहिजे पण अशा अर्थाने ते मिळ्याचे बूम चुलीत घातलेले आहे आणि दुसरी ते दुसरीकडे एका चुलीमध्ये दिसतंय की ती काय करते ती माऊली काय करते कि बाबा तिला तिच्या वाट्याला का जे काही जगण आले आपण बघतो चुलीवर तवाय तव्यात हातकडी आहे शिक्का आहे हे तर ते काय इंग्रजांनी त्या भटक्या लोकांना लावलेली लावलेला शिक्का आहे चोर चोर जमात म्हणून आणि समाज एवढ्या वर्षांच्या नंतर आज पण त्यांच्याकडे तसं बघतो त्यामुळे त्यांना आजही कुठे ठिकाणं नाही उंटाभर जमीन नाही नागरिकत्वाचे पुरावे असायची पण शक्यता खूप खूप लोकांकडे नाही अन्न पाहण्यासाठी एक गाव भटकत थिंडावं लागते मग अशा परिस्थितीत लोक त्यांना चोर आहे म्हणून काम देत नाहीत जवळ करत नाहीत मान सन्मान घेत नाहीत रोजगार नाही मग व्यवस्थेने त्यांच्या त्यांच्यासाठी काय पर्याय ठेवलेले मला असं वाटतं दोनच पर्याय खरंच चोरी करा नाहीतर भेट मला जसं आपण बघतो रस्त्यावर फुटपाथवर खेळणी विकणारी फुगे विकणारी माणसं म्हणून मग ती स्त्री काय करते कि हा मग समाज माझ्या काय कामाचा आहे समाज म्हणजेच ते वेगवेगळ्या रंगाचे कपड्यांचे तुकडे असं समजा मग ते सगळ्या समाजाला ते चोरीत राहतात अशा अर्थाने ते आहे तर अशा खूप काही गोष्टी आहेत त्याच्यातून त्या माईंडच्या याच्यामध्ये आपण सिनेमात जास्त ते प्रभावी वाटेल माझ्या ते शब्दांना ते व्यक्त करणारी गोष्ट नाही बघून प्रत्यक्ष कारणांनी ते ऐकणं एक्सपिरियन्स करण्याची गोष्ट ही झाली याची सिनेमाची पटकथा आपला अनुभव आणि अनुभवाला तुम्ही दिलेला आहे चित्रपटाचं स्वरूप पण एक ॲज अ दिग्दर्शक आणि पहिलाच चित्रपट हे बनवत असताना तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा म्हणजे अनुभव नसताना मोठे प्रोडक्शन हाऊस मार्केटिंग तुम्ही सोलू निगमसारखे पण गायक याच्यामध्ये इन्वॉल्व्ह केलेले आहेत आनंद शिंदेसारखे गायक आहेत म्हणजे बॉलिवूडच्या तुलनेत तुम्ही कुठलीच कसर सोडली नाही तर याबद्दल तुम्ही काही अनुभव शेअर करू शकता एकतर स्वभावातल्या काही गोष्टी असतात हट्टी आहे प्रत्येकाचा समजा की काय तरी मला एखादी गोष्ट जशी पाहिजे तशीच पाहिजे कलेच्या बाबतीत तरी मग त्याचा तडजोड करणं हा प्रकार नाही त्यासाठी जेवढी क्षमता आहे ती पणाला लावून काम करत राहा आणि ते सिनेमाच्या बाबतीत झाले फायदा नुकसान किती मिळणार आहे किती चाललंय काही काही कुठल्या गोष्टींचा विचार न करता विच्� फक्त आपल्या परीनं आपली जेवढी क्षमता आहे त्या परीनं जेवढं करता येईल तेवढं दर्जा करण्याचा प्रयत्न केला आणि आत्ता सिनेमा मी रिलीज करतोय इथं पण मला दिसतं आहे की म्हणजे जरी माझ्या पाठीशी कोण नसलं तसं मोठमोठी लोक किंवा स्टोडिओ गोष्टी कदाचित त्यांच्या त्या पॅटर्न मध्ये हा सिनेमा बसला नाही ते त्यांचंही चुकीचं नसेल पण माझ्यासोबत महाराष्ट्रातली जनता कला रसी सगळी लोक भरभरून प्रेम करून उभे हे दिसतंय पण समोर याच्यापेक्षा मोठं काय फिल्म मेकर म्हणून एवढं मिळणार सुरुवातीला माझा क्वेश्चन सजनाला आहे तुम्ही सांगितलं की हे सगळे ग्रामीण भागात नाही तर ही जी स्टोरी आहे ती आता थिएटर मध्ये प्रत्येक रिलेट करत होता की असं कुणाला तरी भेटणं किंवा काहीतरी अशी गोष्ट घडलेली आहे तर असं काय तुला ते पिक्चर करताना काही फील झालं का म्हणजे काय वाटत असत तुझी भावना काय होते त्या दरम्यान मला फिल्म मध्ये या सगळ्या प्रोसेस मध्ये एकच गोष्ट फील झाली सदनाची परिस्थिती जे ते मी पण जरा जवळपासून जवळपास आहे त्या गोष्टी सगळ्या गरिबी काय असतील आ, पर तर असं आणि प्रेमाचं काय असं एवढं काय नाही असं जास्त काय त्या गोष्टीत नसतो सर एक शेवटचा प्रश्न अमित भाई यांनी तुम्हाला आता विचारलं की बॉलिवूड म्हणजे हाऊसेस वगैरे त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला नाही केला पण जेव्हा श्री नागरिक मंजुळेचं सायराट असेल किंवा तुम्ही आता आणलेला सजना असेल जेव्हाही बॉलिवूडची लोक असतात ते अंगाला लावून घेत नाहीत किंवा ते जवळ करत नाहीत तेव्हा काय भावना होती की मराठी माणूस येतो आणि त्याच्यासोबत असं केलं जात काय काय तुमची भावना होती तेव्हा मला वाटतं की ते मुद्दाम करत नसतील त्यांचा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायानुसार त्यांची काही गणित असतात त्या गणितात तर एखादी गोष्ट बसत नसत तर ते कळत नाहीत एवढं साधा आहे आणि आपल्याला मला वैयक्तिक आता माझ्या बाबतीत <coughs> म्हणत असेल ना तर माझी फक्त सुरुवात आहे आता कोर्स पूर्ण झालाय फिल्म बनवायचा आता खरं असली सगळं बाकी आहे पुढं तेव्हा असतील कदाचित सगळ्या सोबत प्रेक्षकांना काय आवाहन करणार प्रेक्षकांना काय आवाहन करणार शूटिंगच्या वेळी काय अडचणी टेक्निकल अडचणी खूप असत असतात म्हणजे खूप खूप म्हणजे जवळपास वेगवेगळे डिपार्टमेंट असतात आर्ट डिरेक्शन हे केले प्रोडक्शन डिझायनर कॅमेराचं डिपार्टमेंट वेगळं असतं त्याच्यात पण मग लाईट्स आणि हे कॉस्ट्युमचं डिपार्टमेंट वेगळं असते साऊंडचं डिपार्टमेंट वेगळं असते म्युझिकचं डिपार्टमेंट वेगळं असते डायरेक्शन डिपार्टमेंट असं खूप वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात आणि तिथे जवळपास सव्वाशे तीनशे लोक कामं करत असतात त्या दरम्यान काम करताना अडचणी येतात त्या टेक्निकली गोष्टी होत राहतात काही तसं ह्या सिनेमाच्या वाट्याला फार अडचणी वगैरे आल्या नाही कारण त्याचं पूर्वतयारी जी होती ती खूप मजबूत भक्कम केलेली होती त्याचा भरपूर वेळ घेतलेला होता सो तशा अर्थाने खरं काही अडचणी आले नाही आम्ही खरं मजाच केली म्हणजे चार वर्ष फुल जपून घेतली आम्ही शूटिंग असं एन्जॉय केलेलं कद म्हणजे आम्ही मला आठवत नाही आम्ही असं कित्येक वेळा असं म्हणजे नाचलोय जर रा, दोन दोन दो, तीन तीन साडे ती चार तास असंच आणि काही कारण लागत नसायचं खूपच त्या ऍक्टिंगचे वर्कशॉप चालायचे म्युझिकचं काम चालायचं वेगवेगळ्या डिपार्टमेंट ची काम चालायचे आणि आमचं तिथे स्टुडिओच्या जवळ तळ आहे म्युझिक लावायचं आणि एन्जॉय एक कुठला प्रसंग सांगता ना, येणार नाही हे प्रेक्षकांना काय आवडतं सोलापूर जिल्ह्यातल्या ले हा कलाकाराचं चित्रपट आहे बार्शी बार्शीचं ही योगदान खूप मोठ्या प्रमाणात आहे नेमकं बार्शी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे आता चित्रपट क्षेत्रामध्ये देखील आलेली आहे खूप चांगल्या पद्धतीने ह्या चित्रपटाच्या माध्यमातून बार्शीच्या कलाकाराचं कितपत आणि कसे योगदान आहे बार्शी तुम्हाला खरं सांगू का म्हणजे आतलं मला उत्तर देतो तुम्हाला ही फॅमिली झाली म्हणजे बार्शी मोहळ आष्टी अश्या खूप आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी मुलं आहेत ती सगळे कोण शेतकऱ्याचं मुलगा आहे कोण कष्ट करायचं मुल आहे कोण सगळी अशी भोरकरी आणि ह्याच्या बॅकग्राऊंड मधून आलेलीच मुलं आहेत मी पण त्या अद्याचा त्यामुळ जवळपास आम्ही दोन तीन वर्ष सोबत राहिलो सगळे आता जास्त तर ते काही राहिलच नाही शिरापूर बार्शी आम्हाला कळलंच नाही तरी ते एक परिवार म्हणून मी म्हटलं की आता मी आता म्हणल्यावर मला लक्षात आलं मी शिरापूरच मी मागाशी त्याच अर्थाने म्हणलं की कारण आता सगळं नाही बोलू शकणार खूप वेळ कारण इथं बसलेल्या पैकी अनेकांनी खूप वेगवेगळ्या प्रकारे सहकारी मदत केलेली आहे त्यामुळे ते भावना राहिली नाही आता म्हणजे तर पहिलं तर ते योगदान म्हणून सगळ्यांचं आहे हे झालं दुसरं बार्शीच रसायन जरा वेगळं म्हणजे एवढं आहे की कला संस्कृती साहित्य ह्या बाबतीत सल्यूट म्हणजे एक ताबोक्याचं ठिकाण असून पण जे काही जपले गावाने ते भारी गोष्ट आहे की कलेसाठी पूरक गोष्ट आहे कधी कधी वाटतं असं झालंय की सोलापूर एक वेगळी फिल्म इंडस्ट्री होती काय मी मी पहिलेच काम करतो मग त्यांनी सांगितलं मला की तुम्हाला काय झेपणार नाही तुमच्या बाहेर मला तुम्हाला एक चांगला रोल देतो आणि मग नंतर मला की ज्यावेळेस शूटिंग चालू असताना मला ती कळलं काम तर खूप छान केलंय तुम्ही कसं सांगाल की आता समोरच्या पिढीला कसं सांगाल काय सांगाल पिढीला पुढच्या पिढीला अनुषंगाने तुम्हाला प्रश्न सध्या तुम्ही बँक मॅनेजर म्हणून वास्तवात काम करताय बँक मॅनेजर मॅनेजरचा रोल करणार का असाच रोल चित्रपटात सुरू ठेवणार यापुढे भूमिका करणार बँक आणि माझी आवडती लहानपणापासून ती मला काय म्हणजे कुठं जात आहेत म्हणजे करत आहेत म्हणजे पण ते सगळ्यांमुळे मला त्याला चान्स मिळाला तुम्ही कुठं करत आहे भाषा भाषा आणि फिल्म इंडस्ट्रीचं नातं कधी तोडत आहे महाराष्ट्रात जे हिंदी शक्तीचं चाललेलं आहे त्याबद्दल तुमचं काय मत मला असं वाटतं की काय म्हणत त्याला सक्ती ह्या शब्दातच सगळ्या म्हणजे मी ह्याच्या हजारपट असतो आणि मी स्वातंत्र्यवाला माणूस आहे म्हणजे मला जे आवडते आहे मला जे माझं वाटतंय ती गोष्ट मी करेल सक्ती कशासाठी हे मला पटत नाही हिंदी आपण भारतीय माणसं आहे मराठीवर पण प्रेम आहे हिंदीवर प्रेम आहे तेलुगू तमिळ कन्नड भाषा भाषा आहे मात्र अभ्यासक्रमात आणून सक्ती करणं माझ्या बुद्धीला नाही आणि एवढ्या लहान वयात मी वेगळाच आहे मला त्या लहान लेकरांना त्यांच्या बुद्धीला तेवढं ते जोर देऊ नये ह्या मताचा माणूस मी त्यांना त्यांचं बार्किंग छान जगू द्या हळूहळू जेव्हा ते वाचायचं शिकायचं जेव्हा जेव्हा वय असेल त्या वयात ते, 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 ते करतील पण ती एवढश लहान लहान लेकरांना जर आपण तीन तीन भाषा शिकवायला गेलो मला काही ते गैर मला इंग्रजी पण गैर वाटते ते आहे तुम्ही हरकत नाही पाचवी सहावी सातवी नंतर मग हळूहळू सुरू करा मी प्रचंड भाषेवर प्रेम करणारा माणूस आहे माझ्या माईच्या भाषेवर त्यानंतर मग सगळ्या भाषा त्यांच्यावर पण प्रेम करतो नाही असं पण सक्ती नाही तर बऱ्यापैकी सर्वांचे क्वेश्चन पूर्ण झाले असतील मुवाळा पूर्त चित्रपटाचं त्यांना प्रमोशन करायचं आहे त्यामुळं वेळ खूप झालेला आहे तरी आ, प्राची असेल तिनं बहिणीचा हाकी म्हणून खूप चांगला रोल केला आहे तृप्ती आहे आकाश आहे महेश आहे बार्शीतला आपला अभय चव्हाण आहे जो आता गैरहजर आहे पण त्यानं सहदिग्दर्शनचं काम केलेलं आहे तसेच शेकडे साहेब आहेत अतुल लोखंडे सर आहे हे सर्व सहकार जेवढे पण कलाकार आहेत प्रीतम आहेत मी सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आणि धन्यवाद करतो आणि त्यांना पुढील कामासाठी आणि चित्रपटासाठी आपल्या सर्वांतर्फे コップを作りたいです。